नमस्कार, मी गुलाब बेटके, लोन डिपार्टमेंट हेड, पद्मावती मल्टीस्टेट. गेली तीन वर्षे मी या संस्थेमध्ये कार्यरत आहे. सुरुवातीला मी ते क्लर्क या पदावर जॉईन झालो होतो, पण जसं जसं मी काम करत गेलो तसं माझी इन्क्रीमेंट होत गेली आणि आज मी इथं लोन डिपार्टमेंट हेड म्हणून काम करत आहे. गेल्या तीन वर्ष संस्थेकडून मला खूप काही बेनिफिटचा लाभ घेतला आहे, तसे जसं हेल्थ इन्शुरन्स असेल, पी एफ असेल किंवा कमीत कमी व्याजदरामध्ये एम्प्लॉय लोनची सुविधा असेल. आजच्या काळात Banking क्षेत्रामध्ये तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या असतात, ते म्हणजे सुरक्षा, सुविधा आणि विश्वास. या तिन्ही गोष्टी पद्मावती मल्टीस्टेट संस्था अगदी मनापासून देते. इथे कर्मचाऱ्यासोबत व सभासदासोबत आदराची वागणूक केले जाते व त्याचबरोबर त्यांच्यासोबत व्यवहारापली पलीकडील नाते जपले जाते. या संस्थेमध्ये जेव्हा मी जॉईन झालो होतो तेव्हा फक्त मला कामच नव्हे तर जीवनाला एक उद्देश आणि समाजात एक ओळख निर्माण झाली आहे. इथं काम करत असताना मला असं जाणवतं की आप मी माझ्या वैयक्तिक प्रगतीसाठी, संस्थेच्या प्रगतीसाठी व त्याचबरोबर समाजाच्या प्रगतीसाठी काहीतरी महत्त्वाचे योगदान देत आहे. या संस्थेमध्ये कर्मचाऱ्यांच्या स्किलमध्ये डेव्हलप करण्यासाठी वेळोवेळी ट्रेनिंग प्रोग्राम घेतले जातात. मी स्वतः प्रत्येक ट्रेनिंग प्रोग्राम अटेंड केले आहे आणि मी त्यामुळे मला माझ्यात गुणात्मक बदल जाणून आलेला आहे. त्याचबरोबर या संस्थेमध्ये ग्राहकाच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत हाफ इयरली इंटरनल ऑडिट आणि इय मंथली गोल्ड ऑडिट केले जाते. मग या संस्थेमधील कर्ज प्रक्रिया अत्यंत शिस्तबद्ध व सर्व बाबीचा विचार करून सर्वसामान्य नागरिक नागरिकापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यामुळे त्यासाठी या संस्थेमध्ये दोन ते पाच लाखापर्यंतचे छोटे छोटे कर्ज वाटले जातात. खरंच तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो, मी या संस्थेचा भाग म्हणून काम करत आहे व यापुढेही माझ्या माझ्या वैयक्तिक, संस्थेच्या व समाजाच्या प्रगतीसाठी मी असंच काम करण्यासाठी प्रयत्नशील राहील. धन्यवाद.